मुंबई लोकलची प्रेमकहाणी. मुंबईची गर्दी, धावपळ आणि लोकल ट्रेन म्हणजेच इथल्या लाखो लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय. अशीच एक प्रेमकहाणी या गर्दीतून उमलली. सुरुवात अ फास्ट लोकलमध्ये एक नजर. राहुल एक खडतर परिश्रम करणारा तरुण गावाहून मुंबईत आला. इथे एका वर्कशॉपमध्ये मेकॅनिक म्हणून काम करत होता. सकाळी सात वाजताची फास्ट लोकल पकडणं हा त्याचा नित्यक्रम. काम करून रात्री नऊ वाजता परत घराकडे एका छोट्याशा चाळीत. स्वाती एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेणारी मध्यमवर्गीय मुलगी. ती सुद्धा रोज तीच लोकल पकडायची. तिची साधी राहणी, हसरा चेहरा आणि मोठ्या स्वप्नांनी भरलेली डोळ्यातली चमक राहुलला पहिल्याच भेटीत आवडली होती. पण या कहाणीला अजून एक वळण होतं. तिसरा कोण? विशाल. विशाल एका खासगी कंपनीत काम करणारा उच्चवर्गीय कुटुंबातील मुलगा. तोही स्वातीच्या कॉलेजमधला होता आणि त्याच्या मनातही तिच्याबद्दल भावना निर्माण झाल्या होत्या. तो तिच्या लाईफस्टाईलशी जुळणारा, गिफ्ट्स देणारा आणि तिच्यासाठी वेळ काढणारा होता. संघर्ष, प्रेमाचा गोंधळ. राहुल आणि स्वातीची रोज लोकलमध्ये भेट व्हायची. सुरुवातीला थोडेसे हाय हॅलो, नंतर लहान गप्पा आणि मग रोजच्या संवादातून एक घट्ट मैत्री निर्माण झाली. राहुलच्या साधेपणात आणि प्रामाणिकपणात तिला काहीतरी खास जाणवायला लागलं. दुसरीकडे विशाल तिच्या जीवनशैलीला जुळून गेला होता. तिच्या आवडीनिवडी, तिच्या स्वप्नांना साथ देणारा वाटत होता. पण तिच्या मनात राहुलच्या साधेपणाची जादू काही केल्या उतरत नव्हती. तिला समजत नव्हतं एका श्रीमंत आणि सुरक्षित भविष्यासाठी विशालला निवडावं की राहुलच्या प्रेमळ पण संघर्षमय जीवनाचा भाग व्हावं. शेवट हृदयाचा निर्णय. एका रात्री स्वातीची ट्रेन चुकली. लोकल बंद झाल्यामुळे ती गोंधळून गेली. विशाल तिच्याशी फोनवर बोलत होता, पण काही खास मदत करू शकत नव्हता. त्याच वेळी राहुलने तिला कॉल करून विचारलं, तू कुठेयस? वाट बघतोय, मी तुला सोडतो. तो आला, तिच्यासोबत एका ऑटोरिक्षात बसला आणि तिला घरी सोडायला निघाला. वाटेत त्यांनी काहीही न बोलता प्रवास केला. पण त्या शांततेतही स्वातीला तिच्या मनाचा निर्णय कळला, जो आपल्यासाठी कुठल्याही परिस्थितीत उभा राहील, जो शब्दांनी नाही तर कृतीने प्रेम व्यक्त करेल, त्याच्याच सोबत आपल्याला आयुष्यभर राहायचं होतं. ती हळूच राहुलकडे.